चला, संध्याकाळची तयारी करावं लागेल. चपात्या किती त्या? चपात्या आहेत त्या, ओके. भाजी ओके, भाजी आहे भरपूर, काय टेन्शन नाही. कवा प्रगतीला स्वयंपाक घ्यायचा देव जाणे. लव्ह मॅरेज करून एवढा पश्चाताप होतोय ना. काय करायला लावलं की मीठ तर कमी टाकीन, भाजी तर काय कुठं ना वाढवीन, काय लईच अवघड आहे. आणि आता आपण तर कवर करायचं रे एकट्याने स्वयंपाक. मला तर जीव कदरून चाललाय. काय काय लोकांना तर माहिती बी झालं, घरात सगळी कामं करतोय मी, काय इज्जत करीत नाही ती लोक. आणि ह्याला एक स्वयंपाक काय येत नाही. भाकरी करायला गेलं की करपून तर टाकीन. जाऊ द्या, काय बडबड करून उपयोग नाही. ओके, डाळ तर हाय ओके. आता काय आहे, संध्याकाळच्याला डाळ लाव, डाळ आणि भात करूया. चपाती ही तर हाय. आणि बाहेरून मीठ काहीतरी संपलं होतं सकाळी. अच्छा, अं, मीठ संपलं. कांदा आहे का? कांदा आहे, लसूण आहे, आहे म्हणजे बाकीचं सगळं आहे, फक्त मीठ नाही आहे. तेवढं मीठ आणतो, म्हणजे संध्याकाळी काय टेन्शन नाही. उद्या सकाळी सगळं सामानच भरतो किराणा. सारखंच थोडं थोडं आणण्यात वैताग आला. हिला लिस्ट सुद्धा करायला येत नाही रे बाबा. एक दिली की एक ठेवती, एक दिली की एक ठेवती. चला, मस्तपैकी आता गॅसला लावतो. लोक लय नको, हिच्या लक्षात काय राहत नाही, लय अवघड आहे. नाही लक्षात राहील तर करपून राख करून टाकीन ही प्रगती. त्याच्यापेक्षा थोडाच ठेवतो आणि सांगतो त्याला लक्ष ठेव म्हणून. चला. अयो, लय उकडतंय गड्या.
चिवड्या.
बरं, मी बाहेर चाललोय.
हा.
मीठ संपलंय.
बर.
कुकर लावलाय गॅसला आणि तीन शिट्या झाल्या की बंद करायचंय काय?
हम्म. काय बंद करायचं? कुकर बंद करायचा का गॅस बंद करायचा?
ए बाई, एक तर आई बापाच्या दारात काय शिकली नाही स्वयंपाकाचं, आणि आता अजून उलट सुलट असले प्रश्न विचारते. गॅसवर कुकर ठेवलाय म्हणलं कुकरच बंद करायचा ना. गॅस बंद गॅस बंद केल्यावर कुकर बंद होतो.
गॅस.
आगवट करू नको, चालू जाऊ. एक तर स्वयंपाक करून हा- हैराण झालो आणि तुझं वाकडं तिकडं प्रश्न कन्फ्युज करायचं. लक्ष राहून दे. तीन शिट्ट्या.
हम्म.
आलो मीठ घेऊन मी. बच्चीन घेण्यान गेलो ह्या पोरीच्याकडं हे करत.
हम्म. आमच्या पप्पाने गणपती आणला. डंगडक टकडक डंगडक टकडक डंगडक टकडक डिंग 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 डंगडक टकडक डंगडक टकडक.
अय, ती तीन शिट्ट्या झाल्यावर बंद केला का गॅस तो?
हा.
रुको जरा,
डाळ कस काय शिजली नाही? डाळ तर कच्चीच आहे.
सबर करो.
दोन शिट्या पटापट झाल्या आणि तिसऱ्या शिटीला लय उशीर लागायला लागला.
हा. हा.
मग मी काय केलं, तोंडाने वाजवलं शिटीने केला गॅस बंद.
वा, काय पदरात पडलंय माझ्या. आता मला दुसरं ते शिजवावं लागेल.
करा की मग, काय होत त्याला? टकडक टकडक.
मम्मी काय करते ग?
बसले. परी, अगं शाळा सुटायला अजून तासभर टाइम आहे, तर तू कस काय आली ग लवकर?
अगं मम्मी, मी एकच मच्छर मारला तर मॅडमने मला हाकलूनच दिलं.
मच्छर मारला आणि मच्छर मारला म्हणून तुला हाकलून द्यायचा काय संबंध आहे? होय ग परी?
अगं मम्मी, बाईच्या गालावर होता ग मच्छर.
म्हणजे तू बाईच्या कांठाईत हाणली वाटतंय. बापासारखीच खोडपत्री आहेस तू बी. जा धुवा हात पाय तोंड.